कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे येथे भावाच्या आत्महत्येप्रकरणी चौकशीसाठी बोलवून आश्लेष वाले यांना पोलीस उपनिरीक्षकांनी रविराज जमादार यांनी मारहाण केल्याप्रकरणी निलंबनाची कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केली. तक्रारी अर्ज प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. आश्लेष वाले यांचा भाऊ सौरभ वाले यांनी घरी गळफास घेऊन शुक्रवारी आत्महत्या केल्याची घटना घडली. त्याची नोंद पोलिसात झालेली आहे. सौरभचे उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन सुरू होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक तेथे आले. त्यांनी आश्लेष यांना चौकशीसाठी दवाखान्यातील रेकॉर्ड रूममधून बोलावून घेत मारहाण केल्याची तक्रार करण्यात आली. पंचायत समितीचे माजी उपसभापती दादासाहेब कोळेकर यांनी पोलीस उपनिरीक्षकांना आश्लेषचा या प्रकरणी संबंध नाही असं सांगितलं, तरीही मारहाण करण्यात आली. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक जमादार यांनी नांगोळेच्या तरुणाला मारहाण केल्याचं गावात समजल्यानंतर लोक उपजिल्हा रुग्णालयात आवारात गोळा झाले. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी माहिती मिळताच उपजिल्हा रुग्णालयात आले. जत उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे हे सुद्धा रुग्णालयात दाखल झाले. तत्काळी अर्ज प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Kavathe Mahankal.